ऐतिहासिक Pune शहरातील कुंभारवेस आणि कुंभारवाडा परिसराला सुमारे 500 वर्षांचा इतिहास आहे. मुबलक जागा आणि भरपूर पाणी पुरवठा यामुळे मातीची भांडी बनविणाऱ्यांची स्वतंत्र वस्ती मुठेच्या काठी वसली होती. या कुंभारवाड्यांनाही स्वतःचं रूप बदललंय, पण तिथले जुने व्यावसायिक आधुनिकतेच्या काळातही या परंपरेची कास धरून आहेत. त्यांच्यावरती उदरनिर्वाह करणाऱ्या कुंभार वस्तीतल्या काही व्यावसायिकांचे विचार खास गौरी गणपतीच्या सणानिमित्त जाणून घेतलेत. शिवाजीनगरच्या बाजूने येताना डेंगळे पूल संपला की कुंभार वेस सुरू होते. अर्थात वेस म्हणता येईल असं कोणतंही अवशेष सध्या शिल्लक नाहीत. मात्र या परिसराला सुमारे 500 वर्षांचा इतिहास आहे. किंबहुना इतक्या जुन्या इतिहासाच्या खुणा शाबूत असलेला आणि जुन्या नव्याची नाळ एकत्र बांधणारा या इतका जुना भाग पुण्यात नाही. पण आणि गौरी गणपतीनं दिवाळी सणानिमित्त या कुंभारवाड्यामध्ये नक्की यावं असं आवाहन पुणेकरांना केलंय. गौरी गणपतीमध्ये मुख्य आकर्षण हे देखावे असतात. मंडळांप्रमाणे घरी देखील देखावे तयार केले जातात. यामध्ये वेगवेगळी थीम तयार केली जाते. पुण्यातील कुंभारवाड्यात मागील कित्येक वर्षांपासून मातीपासून बनणाऱ्या वस्तू विक्रीचा व्यवसाय करणारे पारंपरिक व्यावसायिक वास करत आहेत आणि या व्यवसायावर आपला उदरनिर्वाह करत आहेत. त्यांच्याकडे सुंदर असे पारंपरिक प्रकारचे थीमवरचे देखावे पाहायला मिळतात. त्यामुळे या वर्षीचा ट्रेंड काय आहे आणि याचे दर काय आहेत याबाबत घेतलेला हा आढावा.
तुमचं नाव आणि किती वर्षापासून तुमचं हे दुकान आहे, प्लीज जरा थोडी माहिती शेअर कराल?
दुकान म्हणजे आता माझं वय 55च्या पुढं, म्हणजे 55 आहे. म्हणजे लहानपणापासूनच आम्ही हे काम करतो आहे.
अच्छा.
तर पहिले नदीशी वगैरे माती आणून साध्या मातीमध्ये बनवायचे.
अच्छा.
कालांतराने हळूहळू जसे सिटी वाढत गेले तर तसं ते लोकांच्या रिक्वायरमेंट वाढत गेल्या की काहीतरी चेंजेस पाहिजेत, पेंटिंगमध्ये चेंजेस पाहिजेत, मातीमध्ये, मूर्त्यांमध्ये, डिझाईनमध्ये.
बरोबर. बरोबर. हो, हो. अच्छा. बरोबर.
तर त्याप्रमाणे ते साध्या मातीचे मग शाडू मातीमध्ये रूपांतर झालं. त्याच्यानंतर POP आले.
अच्छा.
आता POP नंतर आता जास्ती लोकांची मागणी फायबरकडं वाढते.
बरं.
फायबर पण आपल्या शास्त्रानुसार फायबरला फारसं महत्त्व नाही, हे एक पूजनीय नाही आहे.
हां. बरोबर. बरोबर.
तर साधारण एक धातू, तांबं, पितळ, चांदी, सोनं आणि माती हे पूजनीय म्हणून एक ग्राह्य धरतात.
हं, हं. बरोबर.
पण तरी पण म्हणजे एक लोकांचं एक खर्च कमी व्हावा म्हणून त्या दृष्टिकोनातनं फायबरकडं आता अजून थोडंसं कल चाललेलं आहे.
बरोबर, बरोबर.
आता कालांतराने त्याला काय स्वरूप येईल ते आता भविष्य ठरवेल, भविष्य ठरवेल.
बरोबर. भविष्य ठरवेल. बरोबर. तुम्ही आता मगाशी जो उल्लेख केला की पूर्वी पारंपरिक इथे नदीचं पाणी होतं, तिथनं माती आणायचं किंवा एवढं, त्याविषयी थोडं सांगा ना, कुंभारवाड्याविषयी थोडं सांगा ना.
हो, कुंभारवाडा तर फारच जुना आहे. आता माती आणायची म्हणजे आम्ही शाळेतनं आलो की मग ते घरातल्यांना, प्रत्येक मुलांना ते काम असायचं की आपल्याला जे काम दिलेलं आहे घरातल्यांनी, एवढे बकेट माती आणून तिथं टाकायची.
हं. बरं. बरं.
मग ते भिजवणे, व्यवस्थित मळणे, काय साफसफाई करणे त्या मातीची, गवत वगैरे साफ करून व्यवस्थित मळणे वगैरे, तिथून पुढे ते प्रोसिजर हळूहळू हळूहळू चालू होतं.
बरं. बरोबर. आता ह्या गोष्टी बरं.
आणि त्यावेळेस ती जी मौज होती ती जरा वेगळीच होती.
हां, हां.
कारण का आमच्या वर्गामध्ये जे म्हणजे मुलं असायची क्लासमेट शाळेमधले, मग ते अरे चला तुम्ही कुंभारवाड्यात जाऊया आपण काहीतरी, म्हणजे ते हेल्प म्हणून करायचे.
खरंय, खरंय. हां, हां. बरोबर.
म्हणजे सामाजिक जी बांधिलकी त्या सणांच्या माध्यमातून जी होती पहिली, तर तशी आता फारशी दिसत नाही.
हो, हो. बरोबर. कालाय तस्मै नमः असं म्हणायचं. <chuckles> तुमच्या ह्या ज्या अप्रतिम ह्या ज्या हे आहेत सगळ्या मुखवटे आणि याविषयी थोडंसं सांगा ना.
आता ह्याच्यामध्ये पण म्हणजे मेहनत फार पुष्कळ असते बनवण्यासाठी. अगोदर मॉडेल बनवावं लागतं शाडू मातीमध्ये, नंतर त्याच्यावर डाय टाकावी लागते.
हो, हो.
त्या प्रोसिजरला साधारण एक महिना जातो.
नमस्कार. आता आपण ह्या कुंभारवाड्यामध्ये आलोय. तुमचं आता आपण शॉपचं शूटिंग पण केलं.
बरोबर.
तर एक जुनी परंपरा असलेलं असं हे दुकान आहे.
हो,
तर तुम्ही सांगितलं आताच की तुम्ही बनवता सुद्धा, तुमचा कारखाना आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर पुणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल? कारण बऱ्याच जणांना वाटतं पीओपीच्या मूर्ती आहेत, तर इथे मला शाडूच्या मातीच्या मूर्तीही दिसत आहेत.
शाडूच्या
तर तुम्ही पुणेकरांना काय आवाहन कराल या निमित्ताने?
काय ते आमच्याकडे जे आहेत ना, आम्ही कुंभारवाड्यात जे आहे ना, शाडूच्या मातीच्या मूर्ती या 100% म्हणजे आम्ही खोटं बोलून देत नाही कोणालाही.
बरोबर.
पीओपीच्या पण मूर्ती असतात आमच्याकडे आणि शाडू मातीच्या पण असतात, पण जास्तीत जास्त आमच्याकडे पीओपीच्याच खपतात. शाडू मातीच्या ह्या कमी प्रमाणात असतात, कारण त्याला आहे ना जास्त मोठे मोठे उंच जास्त मोठे नसतात, साधारण 1-1.5 फुटाच्या आसपास मातीच असतात.
बरोबर. बरोबर, बरोबर. पूजेची मूर्ती, बरोबर. त्यामुळं आवाहन करा तुम्ही लोकांना की खास कुंभारवाड्यामध्ये यावं सगळ्यांनी. ही आपली परंपरा आहे ना पुण्याची.
लोकांनी पण आलंच, पण उलट इतिहासकालीन हा कुंभारवाडा आहे तसा जर विचार केला तर शिवाजी महाराजांच्या राज्यातलं इतिहासकालीन आहे.
बरोबर, खरंय. बरोबर.
तेव्हापासून जे कारखाना म्हणजे छोटे छोटे त्या टायमाला काय असत ते गाडगी मडकी, नंतर मग गणपती आले, हे हळूहळू चालत गेलं.
बरोबर. बरोबर.
जसं पूर्वीपासून कसबा गणपती पहिला आहे मानाचा, इथूनच सुरुवात झालेली आहे.
बरोबर. बरोबर.
लोकमान्य टिळकांनी याची सुरुवात इथूनच केली.
तेच बऱ्याच पारंपरिक वस्तू पण दिसत आहेत डेकोरेशनसाठीच्या.
हो, भरपूर असतात, पण आता कसं आहे, गौराई गणपतीचा विषय घेतला म्हणून तर गौराई गणपतीचा सेल चालू आहे.
हो.
प्रतिनिधी Vishakha Chaphekar, NTV news Marathi, Pune.